नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन या तारखेला मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात आला. सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्याचे माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन अदा करिता अनुदान वितरित करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली वर प्राप्त झालेल्या अनुदानाचा नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त क्रीडा व युवक सेवा यांनी वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत अर्थसंकल्पित झालेले तसेच वित्त विभागामार्फत प्राप्त करण्यात आलेला निधी हा लेखाशीर्षक निहाय नेमून दिलेल्या नियंत्रक अधिकारी यांना निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा, मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, जिल्हा परिषदांना सहाय्यक केंद्रीय प्राथमिक शाळांना आस्थापना, जनजाती क्षेत्र उपाययोजना, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण इत्यादी लेखाशीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यात आले आहे. निधी वितरण करीत असताना राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी दिलेल्या सूचनाचे तंतोतंत पालन करणे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे फरवरी वेतन अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.